अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेला कधी सोनं खरेदी करावं? तुमच्यासाठी शुभ मुहूर्त कोणता इथे पहा. अक्षय तृतीयेला सोनं खरेदी करण्याचा विचार असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कोणत्या शुभ मुहूर्तावर ते खरेदी करायचे, ती वेळ कोणती आहे, याबाबत सविस्तर जाणून घेऊया. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. यावर्षी 10 मे शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. त्याला आखातीज असंही म्हटलं जातं. वैशाख महिन्यात शुक्ल पक्ष तृतीयेला हा सण साजरा केला जातो. हिंदू परंपरेत हा एक शुभ दिवस मानला जातो, ज्यामध्ये धार्मिक विधी आणि सोनं खरेदीसारखे शुभ कार्य केलं जातं. हा दिवस शुभेच्छा, समृद्धी आणि यशासाठी महत्त्वाचा मानला जातो. अक्षय तृतीया तारीख आणि वेळ. अक्षय तृतीयेला तुम्ही घरात पूजा करणार असाल तर त्यासाठी मुहूर्त 10 मे 2024 रोजी सकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत आहे. तृतीया तिथी 10 मे रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे 2 वाजून 50 मिनिटांनी समाप्त होते. या व्यतिरिक्त सोने खरेदी करण्याची खिडकी 9 मे रोजी पहाटे 4 वाजून 17 मिनिटांनी उघडतं आणि 11 मे रोजी तृतीया तिथी संपेपर्यंत सुरू राहते. अक्षय तृतीया 10 मे 2024 शुक्रवार. अक्षय तृतीया पूजा मुहूर्त सकाळी 5 वाजून 33 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 18 मिनिटांपर्यंत. अक्षय तृतीया पूजेची वेळ एकूण 6 तास 44 मिनिटे असेल. अक्षय तृतीयेच्या दिवशी भाविक लवकर उठून आंघोळ करून चांगले धुतलेले स्वच्छ कपडे घालावेत. देवाजवळ दिवा लावावा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची अत्यंत भक्ती आणि समर्पणाने पूजा करतात. आरती केली जाते आणि पूजेनंतर प्रसाद खाऊन उपवास मोडला जातो. अक्षय तृतीयेला अखातीज किंवा अकटी किंवा परशुराम जयंती असेही म्हणतात. अक्षय या शब्दाचा शाब्दिक अर्थ अमर्याद किंवा अमर्याद असा आहे, जे कधीही संपत नाही. या दिवशी लोक अपार समृद्धी, सौभाग्य आणि शुभेच्छांसाठी प्रार्थना करतात. अक्षय तृतीयेच्या या शुभ दिवशी सोने आणि इतर दागिने खरेदी करण्याचा सल्ला दिला जातो. या दिवशी मौल्यवान धातू खरेदी करणे आपल्या जीवनात सौभाग्य आणण्याशी संबंधित आहे. या शुभ दिवशी व्यवसायात नवीन गुंतवणूक करणे, घर किंवा कार खरेदी करणे देखील लोक शुभ मानतात. हा सण भारतातील हिंदू आणि जैन लोक साजरा करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.